सर्वांनाच माहीत आहे दैवी शक्ती बाबांनी कशा प्रकारे प्राप्त केली. बाबांना अहोरात्र कष्ट करावं लागले, चंद्रासारखा देह झिजवावा लागला आणि त्यानंतर बाबांच्या परिवारावर असणारं दुःख दूर करण्याकरता बाबांनी दैवी शक्ती प्राप्त केली. आणि दैवी शक्ती प्राप्त करत असताना बाबांना परमेश्वरांनी बाबाची खूप परीक्षा घेतली. जेव्हा बाबाच्या परिवारावर जेव्हा दुःख होतं, कुटुंबासोबत भांडण झाल्यानंतर, शेजाऱ्यासोबत भांडण झाल्यानंतर बाबाच्या वडिलांनी जेव्हा दुसरीकडे घर घेण्यास ठरवलं, त्या घराची हकीकत अशी होती का त्या घरामध्ये एक सैतान असा खतरनाक होता, 12 वर्षाचा तिथे खेळ चालू होता. एक मुसलमान, तांत्रिक मुसलमान त्या घरामध्ये पाय ठेवता क्षणी मरण पावला. बाबाच्या वडील म्हणे आम्ही गुरुमार्गी आहो, आम्हाला कसल्याच प्रकारची भीती नाही. बाबाच्या वडिलांनी ते घर घेतलं आणि घर घेतल्यानंतर तिथे होम हवन पूजा अर्चा करून बाबाचा परिवार, बाबाचे वडील आणि बाबाचे बंधू राहण्यास गेले. एक वर्ष सुद्धा झाले नाही तर त्यांना समाधान सुद्धा लाभलं नाही. एका वर्षामध्ये खूप सारे त्यांच्या घरी त्या नवीन घेतलेल्या घरामध्ये प्रकार सुरू झाला. जेवण करत असताना पायरीवर कोणतरी चालत आहे याचा आवाज येत होता. घरातले लोकांना स्वप्न विकार होत होते. त्याच प्रकारे घरामध्ये जन्माला आलेले बाळ, छोटे जे बाळ आहेत त्यांना ते कुत्र्यासारखे आरोड देऊन मरत होते. इतकं मोठं सैतान त्या घरामध्ये बाबाने घेतलेल्या घरामध्ये होतं. ते सैताननी शक्ती दूर करण्याकरता बाबाच्या परिवाराने भरपूर उपचार केले, बाबाच्या वडिलांनी भरपूर उपचार केले, समाधान लाभलं नाही. आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे ज्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी हनुमान चालीसा वाचलं जाते तिथे सैतान राहत नाही, भूत राहत नाही अशी मान्यता आहे. म्हणून बाबा जुमदेवजी त्या घरामध्ये 3 वेळा हनुमान चालीसाचं पठण करत होते, पण तरी त्यांना समाधान लाभत नव्हतं. त्यांच्या वडिलांनी सुद्धा उपचार केले पण समाधान लाभलं नाही. शेवटी एक दिवस असा आला का बाबाचा भाऊ माझ घरामध्ये झोपून होता आणि त्याचा कोणीतरी पाय हलवला आणि बाबा बाहेर बसलेले होते. तर बाबा आतमध्ये गेल्यावर त्याला विचारतो उठून का बरं बसला? तर बाबाचा भाऊ सांगते का माझा पाय कोणतरी हलवला. बाबा म्हणते घराला एकच दरवाजा आहे, हा दरवाजाच्या बाहेर समोरच्या रूममध्ये मी बसून आहो, पाठीमागे दरवाजा नाही, घरामध्ये माझ्यासमोर कोणी आलं नाही आणि तुझा पाय कोण हलवणार? बाबाला खरोखरच वाटलं का या घरामध्ये खरोखरच खूप मोठी सैतानी शक्ती आहे. न येणारा व्यक्ती, अनोळखी व्यक्ती बाबाच्या निवासस्थानी आला. बाबांना विचारू लागला काय झालं, तुम्ही कुठे चालले? बाबा म्हणते की माझ्या भावाचा पाय हलवला, आमच्या घरामध्ये खूप मोठं सैतान आहे, हे दुःख दूर करण्याकरता आम्ही भरपूर उपचार केले पण समाधान लाभलं नाही. पुन्हा मी कुठेतरी कोणातरी व्यक्तीला आणण्यासाठी चाललो. तो व्यक्ती म्हणते की माझ्याकडे एक विधी आहे, एक मंत्र आहे, त्या मंत्राने त्या विधीने जर तुम्ही जर केला तर तुमच्या घरातले सर्व सैतान आणि संपूर्ण दुःख दूर होऊ शकते, तर तुम्ही तो विधी करावा. पण त्यासाठी तुम्हाला एक अनुभव म्हणून मी एक तीर्थ बनवून देतो, समाधान लाभेल. त्या व्यक्तीने बाबाच्या भावाला एक तीर्थ बनवून दिलं. ज्या प्रकारे आपण अनेक वाल्याकडे जाऊन पाणी बनवून आणतो, त्याच प्रकारे त्या व्यक्तीने त्या मंत्राचा उच्चार करून पाण्यावर फूंक मारली आणि बाबाच्या भावाला पिण्याकरता दिलं. बाबाच्या भावानी पिल्याबरोबर बाबाच्या भावाला समाधान वाटलं आणि खरोखरच बाबा जुमदेवजीला वाटलं का साध्या एका पाण्यावर फुंकर मारल्याबरोबर माझ्या भावाला समाधान वाटलं, तर खरोखरच काहीतरी मंत्र आहे, तर तो मला करावा लागेल. आणि बाबांनी तो विधी आणला. विधी आणल्यानंतर बाबांनी सर्व भावंडासमोर ठेवला. सर्व भावंडांनी एक एक करून तो विधी वाचला आणि सर्वांच्या तोंडातून नकार निघाला का हा विधी खूप कठीण आहे, 41 दिवसाचा आहे आणि हा विधी हनुमानजीचा आहे, म्हणून हा विधी आम्ही करणार नाही. कारण काही त्या व्यक्तीने सुद्धा सांगितलं होतं का जर हा विधी साधला नाही तर, आणि या विधीमध्ये जे नियम आहे हे जर नियम जर तुम्ही पाळले नाही आणि विधी जर साधला नाही तर मृत्युमुखी पडू शकतात, तुम्ही अपंग सुद्धा होऊ शकते. म्हणून बापाच्या भावंडांनी नकार दिला आणि बाबांनी सरळ म्हटलं का तुम्ही माझ्या पतीचा, माझ्या पत्नीचा आणि माझ्या मुलाचा सांभाळ तुम्ही करावा, मी हा विधी करण्यास तयार आहो. आणि बाबांनी विधी करण्यास सुरुवात केली. विधी सुरू झाली. 21व्या दिवशी बाबाची खरोखरच परमेश्वराने परीक्षा घेतली आणि त्या बाबाच्या पुतणीच्या अंगावर इतके फोडं आले होते का संपूर्ण शरीरामधून रगतपू वाहत होतं आणि रगतपू वाहत असताना संपूर्ण लाल मुंग्या त्या मुलीच्या शरीरावर बसल्या होत्या. बाबाचा भाऊ बाबाकडे आला. बाबाला म्हणते तू चल आणि माझ्या मुलीला बघ. बाबा म्हणते मला तर काही समजत नाही. तरी बाबाचा भावांनी बाबाला विनंती केली. बाबा त्यांच्या भावांच्या घरी गेले, मुलीला पाहिलं, संपूर्ण शरीरातून रगतपू वाहत होतं, संपूर्ण शरीर मुंग्यानं व्यापलेलं होतं. बाबाला ते पाहिलं, बाबांनी ते दृश्य पाहिलं आणि बाबा घरी आले. आणि 22व्या दिवशी पुन्हा बाबा हनुमानजीच्या मंदिरात जेव्हा गेले, हनुमानजीची आंघोळ केली, कापूर अगरबत्ती लावली आणि त्या परमेश्वराला म्हटलं का भगवान बाबा हनुमानजी, ये कोणती समस्या आपने हमारे सामने खडी कर दी. जर हा विधी करत असताना जर माझ्याकडून काही चूक होत असेल किंवा विधी करत असताना जर मला अडचण आली असेल आणि त्या मुलीवर दुःख काही आले असेल तर सर्वप्रथम तुम्ही त्या मुलीला दुःखातून दूर करा आणि मला तुमच्या चरणी विलीन करून टाका. आणि खरोखरच 23व्या दिवशी जेव्हा बाबा त्या मुलीकडे पाहते, ती मुलगी बाबाला अंगणामध्ये खेळताना दिसली. हा दैवी शक्तीचा त्या विधीचा पहिला अनुभव, पहिला साक्षात्कार बाबा जुमदेवजीला तिथे आला. आणि त्यानंतर बाबांनी या परमेश्वरी कृपेचा पुन्हा प्रयत्न केला. म्हणजे त्यानंतर बाबांनी भरपूरसे असे होम हवन केले, त्रितल हवन कार्य सुद्धा केले. शांताबाई रंगारी समाजाची एक सैतानामुळे बाबाला एका परमेश्वरी कृपा प्राप्त करावी लागली आणि या परमेश्वरी कृपेचा प्रसाद म्हणून आज प्रत्येक दुःखी परिवार हा मार्गामध्ये जुळले. ते दुःख मग कोणतंही असो, शारीरिक, आर्थिक, मानसिक, ते दुःख कसल्याही प्रकारचं असो, हा मार्गामध्ये जिथे ज्यांना अनेक वेळेला समाधान लाभलं नाही, जिथे 33 कोटी देवांगणाचे उपचार करून थकले, तांत्रिक मांत्रिक सुद्धा केले, डॉक्टरी उपचार केले, ते सुद्धा थकले, अनेक वाल्या व्यक्तींना पैसे दिले, कोंबडे बकरे दिले, दारू पाजली का हे पैसे घे आणि आमचं दुःख दूर कर, असे सुद्धा उपचार केले, पण समाधान लाभलं नाही. शेवटी परमात्मा एक मार्गामध्ये आल्यानंतर त्यांच्यावर असणारं आपत्ती संपूर्ण दुःख दूर झालं. असा परमात्मा एक मार्ग महान त्यागी बाबा जुमदेवजीने जगाच्या पाठीवर उलटी गंगा वाहण्यास सुरुवात केली. असंख्य साधू संत थोर महात्मे ह्या पृथ्वीवर जन्म घेऊन गेले. सर्वांनी एकच सांगितलं का परमेश्वर कुठे आहे? आम्ही परमेश्वर कुठे पाहतो? जिथे साधू संत थोर महात्म्याने सांगून गेलं मंदिर, मस्जिद, मूर्तीपूजा. पण महान त्यागी बाबा जुमदेवजीने सर्वप्रथम तेच बंद केलं. मूर्तीपूजा बंद केली, फोटो पूजा बंद केली, मंदिर पूजा बंद केली. बाबाने आम्हाला तेच सांगितलं आणि आम्ही तेच केलं. पहिल्या दिवशी अगरबत्ती लावली, असणारं 12 वर्षाचं सैतान दूर झालं. पिढ्यानं पिढ्या असणारं दुःख, ज्यांच्या घरी देवीचे ठाणं होतं त्यांच्या घरी असणारं दुःख ते देवी दूर करू शकली नाही. ते दुःख एका साध्या अगरबत्तीनं महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या परमात्मा एक मार्गामध्ये आल्याबरोबर दूर झालं. एवढी मोठी दैवी शक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला दिली. खरोखरच धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. असंख्य अशा दुःखातून असंख्य असे परिवार या मार्गात जुळले, ज्या दुःखाला विज्ञानाने हात टेकवले, जिथे विज्ञान सुद्धा फेल पडला ते सुद्धा लोक या मार्गामध्ये आले, दुःख दूर झाले त्यांच्यावाले. एक अनुभव आहे पुलगाव इथला एक चौरेशा म्हणून सेवक आहे. त्या सेवकावर मार्गात यायच्या आधी त्याला ब्रेन ट्यूमर झाला. त्याने म्हटलं होतं का जर मला मुलगा झाला तर मी वैष्णव देवीला जाईल, आणि त्याला मुलगा झाला आणि संपूर्ण परिवार घेऊन तो वैष्णव देवीला जायला निघाला. काही त्याचे नागपूरचे नातेवाईक सुद्धा होते आणि काही तिकडले इंदूरकडले नातेवाईक होते. आणि जाताना जेव्हा तो परिवार जेव्हा लागला तर त्या माणसाला ब्रेन चक्कर येऊन तो माणूस त्या ट्रेनमध्ये पडला आणि समोरच वाटेमध्ये एक गाव होतं, त्यांच्या नातेवाईकाने त्याला उतरवलं. त्याच्यावर काही लोकांनी तिथे उपचार केले आणि एका बाईनी त्याला रक्षा दिली, म्हणजे ते अनेकवाल्या देवी देवताची त्याला समाधान लाभलं. पण परिपूर्ण त्याचं दुःख दूर झालं नाही. परत परत त्यांच्यावर दुःख येत होतं. तो व्यक्ती त्रासून गेला, काय करावं समजत नव्हतं. डॉक्टरी उपचार करण्यास ते लोक तयार झाले, तांत्रिक मांत्रिक सुद्धा केले. एका व्यक्तीने सांगितलं का गाईचं गोमूत्र प्या, त्यांचा दुःख दूर होऊन जाईल, ते सुद्धा केले. MRI काढले, CT scan केले, उपचार केले, सर्व केले, सर्व पैसे हारून गेले, काहीच समाधान लाभलं नाही. शेवटी त्या डॉक्टराकडे गेल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं का याला यांचं ऑपरेशन करावं लागेल, 3.5 लाख रुपये लागेल. ते बाई म्हणे आता माझा पती कमवत नाही, मी एक कमवणारी बाई आहे, माझा प्रपंच आहे, जर माझ्या आणि त्या डॉक्टरने सुद्धा सांगितलं ऑपरेशन करताना जर याला काही झालं तर आम्ही जिम्मेदार राहणार नाही. त्या बाईनं म्हटलं का 3.5 लाख रुपये माझ्या पतीला लावण्यापेक्षा, डॉक्टरला देण्यापेक्षा मी हे 3.5 लाख रुपयात माझ्या पतीला पंचपक्वान्न करून खाऊ घालीन, पण मी आता ऑपरेशन करणार नाही. आणि एका सेवकाच्या माध्यमातून त्यांना परमात्मा एक मार्ग मिळाला आणि त्या बाईनी त्या परिवाराने परमात्मा एक मार्गाचा स्वीकार केला, कार्य करत गेले आणि त्या व्यक्तीचा ब्रेन ट्यूमर असणारा दुःख दूर त्या परमेश्वरानं केली. कशी दैवी शक्ती.
आता संचालकांनी सांगितलं का मार्गामध्ये यासाठी मार्गदर्शक लोक कोण्या सेवकांना ताबीज, रक्षा, निंबू देत नाही, नारळ देत नाही, कसल्याच प्रकार धागादोरा देत नाही, ते देतात फक्त ते शब्द. आणि त्याच प्रकार त्या परमेश्वराने शब्दावर कार्य केले आणि क्रिया झाली. अशी दैवी शक्ती बाबांनी आम्हाला दिली. माझ्या बोलण्यातून कळत न कळतपणे ज्या काही चुका झाल्या असेल भगवंता, झालेल्या चुकीची माफी मागतो. माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.